काल एक असा व्हिडिओ बघितला की ते बघून खरंच खूप वाईट वाटलं की एका शेतकऱ्याच्या 4 गायी दगावल्या गेल्या आणि 4 गायी दगावल्या गेल्या कशामुळं हे चेक केलं, म्हणजे डॉक्टरांना येऊन चेक केलं आणि चेक केल्यानंतर समजलं की फूड पॉयझन झालं होतं. फूड पॉयझनमध्ये ह्या गायी गेल्या. तर सगळ्यात महत्त्वाचं गाई त्यातल्या 3 गायी प्रेग्नेंट होत्या आणि एका गायीला EI म्हणजे इंजेक्शन भरलं होतं आणि 4ही गायी गेल्या. बाकीच्या एक 6 ते 7 गायी होत्या त्यांना काय झालं नाही, पण ह्या 4 गायी गेल्या मित्रांनो. चेक केल्यानंतर समजलं की फूड पॉयझन झालं होतं. आता ह्यात काय करायचं शेतकऱ्यांना, नक्की फूड पॉयझन कशामुळे झालं हे अजून समजलं नाही. नक्की गोळी पेंडूतून झालं, मिनरल मिक्सचर पावडर दिल्यामुळं झालं का मुरघास वापरल्यामुळं झालं, वैरणीतून झालं का वातावरणामध्ये बदल झाल्यामुळं म्हणजे पाण्यातून झालं, हे अजून समजलेलं नाही की कशामुळं हा एवढा मोठा घात त्या शेतकऱ्यावर आला आहे, हे अजून समजलेलं नाही. पण मित्रांनो, आपल्याला ह्या व्हिडिओमधून एक समजतं की आपल्याला काळजी घेणं खूप गरजेचं आहे. जे की मी माझ्या गोठ्यावरती नेहमी वापरतो तेच तुम्हाला सांगतोय की काय करायचं की आता मिनरल मिक्सचर पावडर हे सर्रास शेतकरी वापरतात, लिक्विड कॅल्शियम वापरतात, मुरघास तर आता सगळीकडेच चालू आहे. त्याचबरोबर आपण माहिती आहे की गोळी पेंड म्हणजे आता ते तर म्हणजे खुराक तर सगळेजणच देतात. खुराक असेल म्हणजे गोळी पेंड असेल, सरकी असेल, शेंगदाणा पेंड असेल किंवा भुसा असेल, ह्या गोष्टी आपण देतच राहतो. तर यामध्ये काय करायचं मित्रांनो, आता तुम्ही म्हणसाल की नक्की काय करायचं आता हे देताना, या देण्या अगोदर काय करायचं, समजा आपल्याकडे गोळी पेंड आहे किंवा मिनरल मिक्सचर पावडर आहे, आपला स्टॉक ज्या टायमिंगला अर्धा होतो ना, अर्धा, त्या टायमिंगला आपण नवीन स्टॉक घेऊन यायचा. म्हणजे मिनरल मिक्सचर पावडर एक साधारणतः आपण 10 किलोची बॅग आणलेली असेल, त्यातलं एक 2 किलो शिल्लक राहतो ना, त्या टायमिंगला आपल्याला दुसरी बॅग आणायची आणि ती वापरायची 2 गायींवरती, 2 गायींना चालू करायची. एकदम सगळ्या गायींना चालू करायची नाही मित्रांनो, 2 गायींना चालू करायची. समजा त्या पावडरीमध्ये जर पॉयझनिंग झालेलं असेल तर त्या 2 गायींवरती पॉयझनिंग होणार, अख्खा गोठा आपला बसला जाणार नाही मित्रांनो. ही गोष्ट लक्षात ठेवा. तीच गोष्ट मुरघास असताना करायची. मुरघास आता काय होतं की मुरघास आपल्याला माहिती आहे की बॅगा भरल्या जातात, 2-2 3-3 टनाच्या बॅगा भरल्या जातात आणि आपण बॅग उघडल्यानंतर आपल्याला समजतं की वरचा जो लेअर आहे ना पूर्णपणे खराब झालेला असतो, त्याला फंगस लागलेला असतं, आळ्या पडलेल्या असतात. आपण काय करतो की वरचं सगळं घाण टाकून देतो आणि खालचा वापरतो, कारण एवढा मुरघास फेकून देणं हे पॉसिबल नाही. तर अशा टायमिंगला काय होतं की ते फंगस आहे ना, जे आळे असतात ना, ते सुद्धा पॉयझनिंगचं काम करतात किंवा ते फंगससुद्धा गाईचा जीव घेतात मित्रांनो. मग अशा टायमिंगला काय करायचं, ज्या टायमिंगला आपली जी बॅग आहे अर्धी झालेली असते ना, त्या टायमिंगला नवीन बॅग फोडायची आणि ती 2 गायांसाठी वापरायची. कधी पण एखादी गोष्ट तुम्ही आणताना पूर्ण गोठ्यामध्ये वापरू नका मित्रांनो. जे की फूड पदार्थ आहेत म्हणजे गाईला आपण चारणारे पदार्थ आहेत ना, ते एका गायीवरती किंवा 2 गायीवरती आधी प्रयोग करा. तुमच्याकडे 10-15 गाय आहेत, या तुम्ही पावडर आणली किंवा एखादं भुशाचं पोतं आणलंय किंवा शेंगदाणा गोळी पेंड आणली, डायरेक्ट तुम्ही सगळ्या गायींना देऊ नका. पहिल्यांदा 2 ते 3 दिवस 2 गायींवरती देत चला, काय होतंय का बघा. कारण फूड पदार्थ नेहमी पॉयझनिंग राहतात, कारण त्यांच्यामध्ये केमिकल रिॲक्शन कंटिन्यू होत राहते. वातावरणामध्ये बदल झाला किंवा मॉइश्चर त्याला भेटलं, टेम्परेचर भेटलं, केमिकल रिॲक्शन होत राहते मित्रांनो. त्याच्यामुळं काय होतं की आपल्याला ते समजत नाही, दिसत नाही मित्रांनो, पण त्याच्यामध्ये केमिकल रिॲक्शन झालेली असते. आणि ज्या टायमिंगला कंपनीमधून प्रोडक्ट निघतो त्या टायमिंगला व्यवस्थित असतो, पण ज्या टायमिंगला तो आपल्यापर्यंत येतो त्या टायमिंगला आपल्याला माहीत आहे का तो पदार्थ उन्हामध्ये ठेवला गेला आहे का, पाण्या मॉइश्चरच्या ठिकाणी ठेवला, म्हणजे जिथं आर्द्रता जास्त आहे तिथं ठेवला गेला आहे. कंपनीनं तिथं इंडिकेशन दिलेलं आहे, उन्हामध्ये ठेवू नका किंवा जिथं मॉइश्चर जास्त आहे तिथं ठेवू नका, हे इंडिकेशन असतात. पण ट्रान्सपोर्ट एक असं आहे साधन की तिथं कसाही पदार्थ तो फेकला जातो, आपल्याला माहिती आहे, म्हणजे कुठेही टाकला जातो. त्यामुळं काय होतं की उन्हामध्ये आता काही गोष्टी आहेत त्या अशा की ज्या उन्हामध्ये राहिल्या की त्यामध्ये केमिकल रिॲक्शन होतं फूड पदार्थामध्ये आणि त्या खराब होतात, आपल्याला माहिती आहे. किंवा मॉइश्चर जास्त लागलं त्या पदार्थाला की खराब होतात, त्यामध्ये केमिकल रिॲक्शन होतं, हे इंडिकेशन कंपनीनं दिलेलं असतं. पण काही गोष्टी अशा असतात की ते शेतकऱ्यांपर्यंत येतोवर त्याला खूप वेळ गेलेला असतो किंवा त्या उन्हामधनं आलेल्या असतात, मॉइश्चर जास्त ठिकाणी असतात, अशा ठिकाणावरून आलेल्या असतात आणि ह्याच्यामध्ये केमिकल रिॲक्शन होऊन पॉयझनिंग तयार झालेलं असतं. म्हणून आपल्याला काळजी काय घ्यायची मित्रांनो, आपण ह्या गोष्टी तर आपण डायरेक्ट कंपनीकडून चेक करून नाही घेऊ शकत किंवा कंपनीतून आणू शकत नाही, आपण दुकानातून डायरेक्ट घेणार आहे. पण मित्रांनो आपली काळजी म्हणून काय घ्यायची, आपल्या गुरांची काळजी म्हणून काय करायचं की आणल्यानंतर साधारणतः 2 गायींना 2 ते 3 दिवस द्या आणि नंतर बाकीच्या गोठ्यामध्ये वापरा. यामुळं काय होईल, जर पॉयझनिंग झालं किंवा आपल्याला वाटलं की बाबा ही गाय खाणं पिणं थोडंसं कमी केलंय, थोडंसं गाय ही झाली, तर तिथं बंद करा तो प्रोडक्ट द्यायचं आणि डॉक्टरांना कॉल करा की आम्ही हा प्रोडक्ट वापरलाय, गाईचा असा असा प्रॉब्लेम झालाय, म्हणजे आपली गाय पण वाचू शकते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाकीच्या गायींवरती हा जो आपण प्रयोग केला आहे किंवा जे पॉयझनिंग होणार आहे ते होणार नाही मित्रांनो, म्हणजे फूड पॉयझन होणार नाही, म्हणजे आपला धंदा हा लॉसमध्ये जाणार नाही. कारण तुमच्या जर 4 आणि 5 गायी जर एका रात्रीत जर दगावायच्या म्हणलं किंवा मरायच्या म्हटलं तर हा लॉस सहनच होणार नाही मित्रांनो. त्यासाठी आपल्याला थोडीशी काळजी घेणं असं गरजेचं आहे. वैरण टाकताना किंवा एखादा नवीन तुम्ही प्रयोग करत असताना फूडच्या बाबतीत म्हणजे चाऱ्याच्या बाबतीत त्या टायमिंगला 1 ते 2 गायींवरती करत जावा, डायरेक्ट सगळ्या गायींवरती तुम्ही प्रयोग करत जाऊ नका. कारण 1 ते 2 गायींचा सहज आपण समजू शकतो किंवा आपण त्याच्यावरती ट्रीटमेंट करू शकतो. एकदम तुमच्या 10-15 गायी जर गेल्या तर आपण त्याच्यावरती ट्रीटमेंट पण करू शकत नाही आणि तो लॉस पण भरून काढू शकत नाही मित्रांनो. त्यासाठी आपल्याला काळजी घेणं गरजेचं असतं. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.